भाजपाच्या कार्यकर्ता मेळाव्यात सर्व नेत्यांनी समांतर वाहिनीवर टीका करत अप्रत्यक्ष शिवसेनेवर टीका केली. त्यामुळे भाजपाची युती करण्याची इच्छा नाही असं यावरून स्पष्ट होतं. शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती होणार की नाही होणार याकडे सर्वसामान्य मतदारांचे लक्ष असले तरी युतीची शक्यता आता मावळत चालली आहे. कारण सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भारतीय जनता पक्षाच्या संभाव्य जाहीरनाम्यात समांतर जलवाहिनीचे कसे वाटोळे झाले हा मुद्दा कळीचा करण्यात आला आहे. त्यामुळे आपोआपच शिवसेना टार्गेट होणार असल्याने भाजपकडून युतीसाठी बोलणीच्या फेऱ्यांना उपस्थिती दर्शवण्यात येत असली तरी युती करण्याची इच्छा नसल्याने यावरून स्पष्ट होते. भाजपमधील उच्चपदस्थ सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भाजपच्या जाहीरनाम्यात समांतर जलवाहिनीचा मुद्दा अग्रस्थानी घेण्यात आला असून यात झालेली अनियमितता, सत्तेतील मोठा भाऊ या नात्याने शिवसेनेमुळे झालेला विलंब, वाढलेला खर्च, गैरव्यवहार या मुद्द्यांना ठळक स्थान देण्यात आले असून फक्त भाजपला सत्ता दिली तर राज्यातील सत्तेच्या मदतीने हा प्रकल्प तातडीने पूर्ण केला जाईल असे आश्वासन जाहीरनाम्यात देण्यात येणार आहे. वर्षभरातच प्रकल्प पूर्ण करून 2016 मध्ये 24 तास पाणी मिळेल अशीही ग्वाही देण्यात आली आहे.